आज 19 जून 1966 साली शिवसेना प्रमुखांनी आणि प्रबोधनकारांनी शिवसेनेची स्थापना केली आणि आज ही शिवसेना 59 वर्षाची झालेली आहे मित्रांनो. आणि या शिवसेनेच्या पूर्ण या 60-65 वर्षाच्या जडणघडणीमध्ये आमच्या आजरा तालुक्यातील जे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ शिवसैनिक, ज्यांनी आजरा तालुक्यामध्ये शिवसेनेची स्थापना केली आणि शिवसेनेची पाळेमुळे घट्ट रोवण्याचं काम केलं, असे निष्ठावंत मातोश्रीचे शिवसैनिक, जे जुने शिवसैनिक, यामध्ये श्री वसंतराव बाबूराव भैंबर आजरा, श्री कृष्णा बळवंत आसबे मडिलगे, श्री संभाजी अरे गोरुले देवर्डे, श्री मनोहर जानबा तानवडे देवर्डे, श्री भिवा मारुती गुरव मडिलगे, श्री विठ्ठल गणपती बिकले वाटंगी, श्री शंकर पांडुरंग संकपाळ कोळिंद्रे, श्री विष्णू सिद्धू रेडेकर सुळे, श्री महादेव बाबूराव होडगे एमेकोंड, श्री मधुकर दत्तात्रय पाटील आजरा, श्री प्रकाश पाचवडेकर आजरा, श्री इमामबाई मोहम्मद चांद आजरा, श्री तानाजी संतू पाटील आजरा, श्री आनंदा बापू कोरगावकर आजरा, श्री मारुती बाबूराव मनगुतकर आजरा, श्री महादेव दत्तू सुतार किने, श्री सुरेश महादेव शिमने मडिलगे, श्री शिवाजी बाबू पोवार कोळिंद्रे, श्री पांडुरंग अंतुगिरी आजरा, त्याचबरोबर पी आजरा, त्याचबरोबर मारुती बिर्जे आजरा, ताने सुलगाव, त्याचबरोबर शंकर सावरतकर चांदेवाडी आणि अशा असंख्य ज्येष्ठ शिवसैनिकांनी आजरा तालुक्यामध्ये या शिवसेनेची पाळेमुळे घट्ट रोवले आणि निष्ठावंत शिवसैनिक म्हणून आजपर्यंत अगदी अभिमानानं ते मिरवत आहेत.
आज शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन. त्यानिमित्त आजरा तालुक्यामध्ये दोन्ही सेनेकडून, म्हणजेच उद्धव ठाकरे सेना आणि एकनाथ शिंदे गट यांच्याकडून विविध उपक्रम संपन्न झाले. त्या प्रसंगी बोलताना.